रवी, तू credit कार्ड वापरतोस का?
हो.
आणि डेबिट कार्ड सुद्धा वापरत असशीलच.
हो, पण असं का विचारतेस?
अरे, credit कार्ड आणि डेबिट कार्डवर तुला इन्शुरन्स मिळालाय का?
असं इन्शुरन्स सुद्धा असतो?
होय, असा इन्शुरन्स सुद्धा असतो. थांब, सांगते मी तुला. आणि हो, तुम्ही पण ऐका. काही ठराविक credit कार्ड्स आणि डेबिट कार्ड यांच्याबरोबर तुम्हाला इन्शुरन्स सुद्धा मिळतो. काही credit कार्ड्स जीवन विमा लाभासह येतात, जे तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला अनपेक्षित घटनेच्या बाबतीत आर्थिक संरक्षण देऊ शकतात. डेबिट कार्ड घेत असाल तर त्यासोबत विनामूल्य विमा संरक्षण मिळते. यात प्रवास विमा, खरेदी संरक्षण आणि अपघाती मृत्यू आणि अपंगत्व कव्हरेज यांसारखे फायदे तुम्हाला मिळू शकतात. तुमच्या डेबिट कार्ड किंवा credit कार्ड बरोबर तुम्हाला दोन लाख ते वीस लाखांपर्यंत कव्हरेज सुद्धा मिळू शकतो. जर कार्डधारक या अटींमध्ये योग्य बसत असेल तर Kotak Mahindra Bank, Development Bank of Singapore India, H D F C Bank, State Bank of India, I C I C I Bank इत्यादी बँका यांच्या डेबिट कार्डवर मोफत विमा ऑफर करतात. अशाच प्रकारे काही बँका तुला credit कार्डवर सुद्धा इन्शुरन्स देऊ शकतात.
यासाठी मला काय करावं लागेल?
mahamoney डॉट कॉमवर जाऊन आधी योग्य माहिती वाच आणि मग शंका असतील तर बँकेच्या कर्मचाऱ्यांची मदत घ्यायची. आर्थिक व्यवहाराच्या संदर्भात माहिती वाचण्यासाठी आताच mahamoney डॉट कॉम या मराठी वेबसाईटला भेट द्या.